तसं पाहायला गेलं तर चार ते पाच महिन्याच्या दरम्यान बाळ हा त्याची जी मान आहे ही व्यवस्थितरित्या पकडायला स्टार्ट करतो. पण सहा महिने पूर्ण होईपर्यंत सुद्धा बाळाची मान ही थोडी अधेमध्ये डगमगत असते. कधी मध्ये बाळाला मानेला थोडासा जर्क लागतो. हे टोटली नॉर्मल आहे. बाळाने लवकर मान धरावी असं तुम्हाला वाटत असेल तर जशी बाळाची नाळ पडते किंवा नाळ ही सुकते तर त्यानंतर तुम्हाला बाळाला जास्तीत जास्त टमी टाइम देणं हे गरजेचं आहे. बाळाने मान पटकन धरण्यासाठी बाळाला जेव्हा तुम्ही पोटावरती झोपवता तर त्यावेळी बाळाच्या पुढे त्याची जी रंगीबेरंगी खेळणी आहेत ही पकडायची आहे, जेणेकरून बाळ ती खेळणी बघण्यासाठी मान हा वरती उचलेल आणि बाळाच्या जे काही मानेचे स्नायू आहेत हे मजबूत बनतील, बाळाची मान ही लवकरात लवकर स्थिरावायला मदत होईल. याशिवाय डॉक्टरांच्या योग्य त्या सल्ल्याने बाळाला व्हिटॅमिन डी थ्री चे ड्रॉप सुद्धा तुम्हाला सुरू करायचे आहेत. शिवाय बाळाचे दिवसातून दोन वेळा तरी संपूर्ण शरीराचं मालिश करणं हे गरजेचं आहे, जेणेकरून पुढचे हे जे काही विकासाचे टप्पे आहेत हा बाळ योग्य पद्धतीने आणि लवकरात लवकर अचीव्ह करू.